एका मंदिरात अचानक एकमेकांच्या समोरासमोर येतात, त्यांची नजरानजर होते, त्यानंतर दोघांमध्ये मैत्री होते आणि मग त्यांच्यानंतर त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. मग काय, दोघांना एकमेकांसोबत लग्न करायचं असतं, पण काही कारणामुळे घरच्यांचा विरोध असतो. यामुळे दोघं घरच्यांपासून लपून लग्न करतात आणि आपला संसार उभा करतात. पुढे त्यांची फॅमिली वाढते, त्यांना 2 मुलं होतात आणि काही वर्षांनी त्या पती पत्नीत दुरावा येतो. हे सर्व तुम्हाला वाटेल की मी कोणत्या जुन्या बॉलिवूड पिक्चरची स्टोरी सांगतेय, तर अजिबात नाही. ही स्टोरी राजकारणातल्या एका नामांकित व्यक्तीची आहे. आता ती व्यक्ती कोण हे तर तुमच्या डोळ्यासमोर आलंच असेल. बरोबर, मी बोलतीये dhananjay munde आणि karuna sharma यांच्याबद्दलच. काही दिवसांपूर्वी dhananjay mundeंनी एक स्टेटमेंट केलं होतं की करुणा यांच्यापासून झालेली मुलं माझी आहेत, पण करुणा माझ्या पत्नी नाहीत. dhananjay mundeंना मानणारा कितीही समाज असला, त्यांची कितीही क्रेज असली तरीही ही बाब किंवा dhananjay mundeंचे हे बोलणं कोणालाही पटण्यासारखं नाहीये. कारण dhananjay mundeंनी करुणा यांच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल केली होती, पण करुणा यांनी सत्य बाहेर काढून dhananjay mundeंना हरवलं अशा चर्चा होत आहेत. असे काही पुरावे देखील समोर आलेत, ज्यामुळे मुंडेंना धक्का बसलाय आणि करुणा शर्मांनी बरोबर धनुभाऊंचा काटा काढला असं देखील बोललं जात आहे. हे नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. करुणा आणि dhananjay munde हे इंदोरच्या एका मंदिरात समोरासमोर आले होते. त्यांच्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मग घराच्या विरोधात असल्याने त्यांनी एका मंदिरात लपून लग्न केलं. हे सर्व काही करुणा यांनी एका मुलाखतीत सांगितले. त्यांनी 27 वर्ष संसार केलाय, त्यांना 2 मुलं झाली, पण आता सर्व काही बदललंय. आता dhananjay munde हे करुणा यांना आपली पत्नी मानण्यास स्पष्टपणे नकार देत आहेत. मग काय, करुणा यांनी देखील आता शांत बसायचं नाही असं ठरवलंय. त्यांनी वांद्रे हायकोर्टात dhananjay munde यांच्या विरोधात दावा ठोकला होता. या दाव्यानंतर वांद्रे कोर्टानं करुणा यांच्या बाजूने निकाल दिलाय आणि करुणा यांना महिना 2 लाख रुपयाची पोटगी dhananjay munde यांच्याकडून देण्यात यावी असा निर्णय देण्यात आला होता. पण dhananjay mundeंनी यासाठी विरोध केला. त्यांनी सत्र न्यायालयात याबाबत याचिका दाखल केली होती, पण यामध्ये dhananjay mundeंचा डाव फसलाय असं बोललं जात आहे. माझगाव कोर्टानं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. या निर्णयामुळे dhananjay munde यांनी त्यांच्या पूर्वी पत्नी करुणा यांना 2 लाख पोटगी म्हणून देण्याचा आदेश कायम ठेवलाय. हा निर्णय म्हणजे dhananjay mundeंची हार आहे.
आणि ही हार म्हणजे dhananjay mundeंसाठी मोठा धक्का आहे असं बोललं जात आहे. या सुनावणीमध्ये करुणा यांच्याकडून महत्त्वाची कागदपत्र पुराव्यासोबत सादर करण्यात आली. यामध्ये dhananjay munde यांचं अंतिम इच्छापत्र आणि स्वीकृतीपत्र यांचा समावेश करण्यात आला होता. या कागदपत्रांच्या आधारावर न्यायालयाने करुणा यांना दिलासा दिलाय आणि पोटगीच्या रकमेचा निर्णय कायम ठेवला. ही संपूर्ण घटना एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरली आहे, कारण यामुळे एका मोठ्या राजकारणाच्या व्यक्तिगत आयुष्यावर सार्वजनिक न्यायालयाचा ठसा बसलाय. माझगाव कोर्टाने दिलेल्या निकालानुसार करुणा यांचं dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी असणाऱ्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. शिवाय करुणा यांना पोटगीचा कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय कायम राहणार आहे आणि dhananjay mundeंना करुणा यांना 2 लाखांची पोटगी द्यावीच लागणार असल्याचं स्पष्ट झाले. या न्यायालयीन सुनावणीमध्ये करुणा यांनी एक महत्त्वाचं स्वीकृतीपत्र सादर केलंय. या स्वीकृतीपत्रात नेमकं काय आहे तेही पाहूयात. dhananjay munde यांचं स्वतःचं स्वीकृतीपत्र असल्याचं सांगत करुणा यांनी कोर्टात ते सादर केलं. स्वीकृतीपत्रात karuna mundeंशी dhananjay munde यांनी 9 जानेवारी 1998 रोजी वैदिक पद्धतीनं लग्न केल्याचा उल्लेख आहे. आई वडिलांच्या दबावाखाली येऊन मी दुसरं लग्न केलं, पण karuna mundeसोबत घटस्फोट घेणार नाही. मी karuna munde आणि माझ्या दोन्ही मुलांसोबत राहणार आहे, असा उल्लेख या स्वीकृतीपत्रात करण्यात आलाय. पण dhananjay munde यांच्या वकिलांनी हे स्वीकृतीपत्र खोटं असल्याचा दावा केलाय. पण करुणा यांनी हे स्वीकृतीपत्र सादर केल्याचं याशिवाय अनेक आरोप देखील dhananjay mundeंवर केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की dhananjay munde यांनी करुणा यांना जो कोणी प्रेमात अडकवून लग्न करेल त्याला 20 कोटी रुपयांची ऑफर दिली होती. त्यांनी dhananjay mundeंसह घनवट पुरुषोत्तम केंद्र तसेच तेजस ठक्करराव यांच्या नावाचा उल्लेख करत करुणा यांनी गंभीर आरोप केला आहे. dhananjay munde यांनी आपल्या बदनामीचा कट रचल्याचा दावाही करुणा यांनी केलाय. आता यात महत्त्वाची बाब म्हणजे करुणा यांना जर पोटगीची रक्कम वाढवायची असेल किंवा dhananjay mundeंना देखील निकालाविरोधात जायचं असेल तर ते हायकोर्टात जाऊ शकतात. त्यामुळे या प्रकरणात किंवा या केसमध्ये आता पुढे नेमकं काय होणार हेच महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी माझगाव कोर्टानं dhananjay munde यांना आरसा दाखवत घरचा आहेर दिलाय अशा चर्चांनी जोर धरलाय. एक मुलगा आणि एक मुलगी दोघे एका मंदिरात अचानक एकमेकांच्या समोरासमोर येतात.
त्यांची नजरानजर होते, त्यानंतर दोघांमध्ये मैत्री होते आणि मग त्यांच्यानंतर त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. मग काय, दोघांना एकमेकांसोबत लग्न करायचं असतं, पण काही कारणामुळे घरच्यांचा विरोध असतो. यामुळे दोघं घरच्यांपासून लपून लग्न करतात आणि आपला संसार उभा करतात. पुढे त्यांची फॅमिली वाढते, त्यांना 2 मुलं होतात आणि काही वर्षांनी त्या पती पत्नीत दुरावा येतो. हे सर्व तुम्हाला वाटेल की मी कोणत्या जुन्या बॉलिवूड पिक्चरची स्टोरी सांगतेय, तर अजिबात नाही. ही स्टोरी राजकारणातल्या एका नामांकित व्यक्तीची आहे. आता ती व्यक्ती कोण हे तर तुमच्या डोळ्यासमोर आलंच असेल. बरोबर, मी बोलतीये dhananjay munde आणि karuna sharma यांच्याबद्दलच. काही दिवसांपूर्वी dhananjay mundeंनी एक स्टेटमेंट केलं होतं की करुणा यांच्यापासून झालेली मुलं माझी आहेत, पण करुणा माझ्या पत्नी नाहीत. dhananjay mundeंना मानणारा कितीही समाज असला, त्यांची कितीही क्रेज असली तरीही ही बाब किंवा dhananjay mundeंचे हे बोलणं कोणालाही पटण्यासारखं नाहीये. कारण dhananjay mundeंनी करुणा यांच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल केली होती, पण करुणा यांनी सत्य बाहेर काढून dhananjay mundeंना हरवलं अशा चर्चा होत आहेत. असे काही पुरावे देखील समोर आलेत, ज्यामुळे मुंडेंना धक्का बसलाय आणि करुणा शर्मांनी बरोबर धनुभाऊंचा काटा काढला असं देखील बोललं जात आहे. हे नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. करुणा आणि dhananjay munde हे इंदोरच्या एका मंदिरात समोरासमोर आले होते. त्यांच्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मग घराच्या विरोधात असल्याने त्यांनी एका मंदिरात लपून लग्न केलं. हे सर्व काही करुणा यांनी एका मुलाखतीत सांगितले. त्यांनी 27 वर्ष संसार केलाय, त्यांना 2 मुलं झाली, पण आता सर्व काही बदललंय. आता dhananjay munde हे करुणा यांना आपली पत्नी मानण्यास स्पष्टपणे नकार देत आहेत. मग काय, करुणा यांनी देखील आता शांत बसायचं नाही असं ठरवलंय. त्यांनी वांद्रे हायकोर्टात dhananjay munde यांच्या विरोधात दावा ठोकला होता. या दाव्यानंतर वांद्रे कोर्टानं करुणा यांच्या बाजूने निकाल दिलाय आणि करुणा यांना महिना 2 लाख रुपयाची पोटगी dhananjay munde यांच्याकडून देण्यात यावी असा निर्णय देण्यात आला होता. पण dhananjay mundeंनी यासाठी विरोध केला. त्यांनी सत्र न्यायालयात याबाबत याचिका दाखल केली होती, पण यामध्ये dhananjay mundeंचा डाव फसलाय असं बोललं जात आहे. माझगाव कोर्टानं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. या निर्णयामुळे dhananjay munde यांनी त्यांच्या पूर्वी पत्नी करुणा यांना 2 लाख पोटगी म्हणून देण्याचा आदेश कायम ठेवलाय. हा निर्णय म्हणजे dhananjay mundeंची हार आहे.
आणि ही हार म्हणजे dhananjay mundeंसाठी मोठा धक्का आहे असं बोललं जात आहे. या सुनावणीमध्ये करुणा यांच्याकडून महत्त्वाची कागदपत्र पुराव्यासोबत सादर करण्यात आली. यामध्ये dhananjay munde यांचं अंतिम इच्छापत्र आणि स्वीकृतीपत्र यांचा समावेश करण्यात आला होता. या कागदपत्रांच्या आधारावर न्यायालयाने करुणा यांना दिलासा दिलाय आणि पोटगीच्या रकमेचा निर्णय कायम ठेवला. ही संपूर्ण घटना एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरली आहे, कारण यामुळे एका मोठ्या राजकारणाच्या व्यक्तिगत आयुष्यावर सार्वजनिक न्यायालयाचा ठसा बसलाय. माझगाव कोर्टाने दिलेल्या निकालानुसार करुणा यांचं dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी असणाऱ्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. शिवाय करुणा यांना पोटगीचा कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय कायम राहणार आहे आणि dhananjay mundeंना करुणा यांना 2 लाखांची पोटगी द्यावीच लागणार असल्याचं स्पष्ट झाले. या न्यायालयीन सुनावणीमध्ये करुणा यांनी एक महत्त्वाचं स्वीकृतीपत्र सादर केलंय. या स्वीकृतीपत्रात नेमकं काय आहे तेही पाहूयात. dhananjay munde यांचं स्वतःचं स्वीकृतीपत्र असल्याचं सांगत करुणा यांनी कोर्टात ते सादर केलं. स्वीकृतीपत्रात karuna mundeंशी dhananjay munde यांनी 9 जानेवारी 1998 रोजी वैदिक पद्धतीनं लग्न केल्याचा उल्लेख आहे. आई वडिलांच्या दबावाखाली येऊन मी दुसरं लग्न केलं, पण karuna mundeसोबत घटस्फोट घेणार नाही. मी karuna munde आणि माझ्या दोन्ही मुलांसोबत राहणार आहे, असा उल्लेख या स्वीकृतीपत्रात करण्यात आलाय. पण dhananjay munde यांच्या वकिलांनी हे स्वीकृतीपत्र खोटं असल्याचा दावा केलाय. पण करुणा यांनी हे स्वीकृतीपत्र सादर केल्याचं याशिवाय अनेक आरोप देखील dhananjay mundeंवर केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की dhananjay munde यांनी करुणा यांना जो कोणी प्रेमात अडकवून लग्न करेल त्याला 20 कोटी रुपयांची ऑफर दिली होती. त्यांनी dhananjay mundeंसह गणवट पुरुषोत्तम केंद्र तसेच तेजस ठक्करराव यांच्या नावाचा उल्लेख करत करुणा यांनी गंभीर आरोप केला आहे. dhananjay munde यांनी आपल्या बदनामीचा कट रचल्याचा दावाही करुणा यांनी केलाय. आता यात महत्त्वाची बाब म्हणजे करुणा यांना जर पोटगीची रक्कम वाढवायची असेल किंवा dhananjay mundeंना देखील निकालाविरोधात जायचं असेल तर ते हायकोर्टात जाऊ शकतात. त्यामुळे या प्रकरणात किंवा या केसमध्ये आता पुढे नेमकं काय होणार हेच महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी माझगाव कोर्टानं dhananjay munde यांना आरसा दाखवत घरचा आहेर दिलाय अशा चर्चांनी जोर धरलाय. मंडळी, एक मुलगा आणि एक मुलगी दोघे एका मंदिरात अचानक एकमेकांच्या समोरासमोर येतात.
त्यांची नजरानजर होते, त्यानंतर दोघांमध्ये मैत्री होते आणि मग त्यांच्यानंतर त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. मग काय, दोघांना एकमेकांसोबत लग्न करायचं असतं, पण काही कारणामुळे घरच्यांचा विरोध असतो. यामुळे दोघं घरच्यांपासून लपून लग्न करतात आणि आपला संसार उभा करतात. पुढे त्यांची फॅमिली वाढते, त्यांना 2 मुलं होतात आणि काही वर्षांनी त्या पती पत्नीत दुरावा येतो. हे सर्व तुम्हाला वाटेल की मी कोणत्या जुन्या बॉलिवूड पिक्चरची स्टोरी सांगतेय, तर अजिबात नाही. ही स्टोरी राजकारणातल्या